इधर देख.
भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
पहलगामच्या नरसंहारानंतर ज्या पद्धतीने भारत देशाने जे सडेतोड उत्तर पाकिस्तानला दिलं, त्यामध्ये अत्यंत उत्तम कामगिरी ही भारताच्या सैनिकांची राहिलेली आहे आणि त्याच माध्यमातून आज आपण भारत देश हा सगळ्या बाजूने यशस्वीरित्या पाकिस्तानला पछाडण्यात उत्तमरित्या कामगिरी केल्याबद्दल देशातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ऑपरेशन सिंदूरचा जो आनंद आणि जल्लोष आहे तो तिरंगा यात्रेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. देशातील प्रत्येक ठिकाणी आज जल्लोष होताना दिसतोय की ज्या पद्धतीने दोन महिला या जाऊन पाकिस्तानमध्ये त्याला सडेतोड उत्तर दिलं आणि त्यांना अक्षरशः जमीनदोस्त केल्यासारखं पाकिस्तानची आज परिस्थिती असताना आज प्रत्येक महिला हा गर्व मानत आहे आणि त्याच पद्धतीने प्रत्येक महिला सुद्धा या ऑपरेशन सिंदूरच्या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसते. तर ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं आणि त्यानंतर देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय की उत्साह आणि आनंद आपल्याला बघतोय. ज्या पद्धतीने आज तिरंगा रॅली हे प्रत्येक विभागातून निघताना आपण बघत आहोत, त्याच पद्धतीने महिला या खूप उत्साही आहेत, कारण का दोन महिलाच जाऊन पाकिस्तानला उत्तर देऊन आल्यात आणि आज महिला आपल्यासोबत आहेत. माजी नगरसेविका संध्या सुनील यादवजी आपल्यासोबत आहेत. संध्यानी काय सांगाल, ज्या पद्धतीने आज नेहमीच आपण पाकिस्तानला पछाडलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आता सुद्धा ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांना सडेतोड उत्तर भारताने दिलेलं आहे.
बावीस एप्रिलला जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही खरंच खूप निषेध करतो, कारण पाकिस्तानने जो हिंदुस्थानवर आणि ज्या अतिरेक्यांनी आपल्या काश्मीरमध्ये आपल्या हिंदू लोकांना ज्यांनी महिलांना न पुरुषांवर ज्यांनी जो हल्ला केलाय त्याबद्दल खरंच आम्हाला खेद वाटतो आहे. आणि तेच आपले देशाचे लाडके पंतप्रधान यांनी लक्षात ठेवून पंधरा दिवसात त्यांना त्यांचा जबाब दिलेला आहे. कारण एका महि महिलांचे सिंदूर त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यांच्या घरचा रक्षक त्यांचा करता पुरुष आहे अशा लोकांचा त्यांनी खरंच संसार त्यांनी उद्ध्वस्त केलाय आणि अशा लोकांना तर आपण खरंच अं, त्यांच्यावर सजा तर झालीच पाहिजे. आणि मला वाटतं आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी हा योग्य निर्णय घेऊन ऑपरेशन सिंदूर हे नाव देऊन एक महिलांचं त्यांना हक्क त्यांनी मिळवून दिलेला आहे, जेणेकरून यापुढे असं कधी दहा वेळा ती लोक विचार करतील की हल्ला करायचा त्यांना खूप हे होईल. आणि मला वाटतं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी दोन दिवसापूर्वी पूर्ण मुंबईमध्ये रॅली काढलेली होती आणि या रॅल्या आता आपण प्रत्येक विधानसभेमध्ये मंडळामध्ये रॅल्या काढतोय, जेणेकरून लोकांना जागरूक करतोय. जर पुढे कधी काही असा हल्ला झाला तर आपण त्या लोकांशी कशी भेटू शकतो त्या संदर्भात आपल्याला माहिती.
आजची रॅली कुठून कुठपर्यंत आहे, कशा पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी आनंद व्यक्त करताना दिसताय?
आजची रॅली आमचे नवनिर्वाचित मंडळ अध्यक्ष रुपेश दांडेकरजी यांच्या नेतृत्वामध्ये नागरदास रोड ते वॉर्ड नंबर ऐंशी चौऱ्याऐंशी अभिजित सामंतजी माजी नगरसेवक आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये ही रॅली निघत आहे.
रुपेश, तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा देतो की आपण मंडळाध्यक्ष जबाबदारी घेतलेली आहे आणि आज ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर आपण ही आज मोठी रॅली घेऊन एक मोठा प्रदर्शन या ठिकाणी आनंदाचा साजरा करताना दिसतंय.
हा, नक्की. आपण पाहिलं असाल की पहलगाम मध्ये ज्या पद्धतीने आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि महिलांचे सिंदूर त्यांनी पुसले, म्हणजे महिलांना न मारता त्यांनी फक्त त्यांच्या पुरुषांवरती त्यांनी हल्ला केला आणि त्यांचे सिंदूर पुसले. हे आपले नरेंद्र मोदीजी माननीय पंतप्रधान यांना त्यांची कळकळ ही जाण ही त्यांना एका आपल्या मुलीप्रमाणे वाटली की आपल्या घरच्याच एका व्यक्तीवरती त्यांनी हल्ला केला आहे आणि त्यांच्या त्या राजगामुळे त्यांनी त्या पाकिस्तानावरती अशा प्रकारे हल्ला केला की त्यांच्या घरात घुसून त्यांच्या आतंकवाद्यांवरती हमला केला आणि त्यांच्या पूर्ण निश्चय नाबूद करून टाकलं त्यांचं घर वगैरे. तर पाकिस्तानाला हे दाखवून दिलंय की बाबा जर तुम्ही यापुढे असं जर आमच्यावर हल्ला केलात तर आम्ही आता गप्प बसणार नाही. हा नवीन भारत आहे, हा नवीन हिंदुस्थान आहे, हा नरेंद्र मोदीजींचा हिंदुस्थान आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला काही आम्ही आता पुन्हा आतंकवाद्यांना इथे श्रेय नाही, तुमची असेच हाल होणार. आणि पाकिस्तानलाही दाखवलं जर तुम्ही त्यांचं सहकार्य करत असाल तर तुम्हालाही त्याचं भुगतान भोगावं लागेल आणि तेही दाखवून दिलं. आणि आज त्या केलेल्या कारवाईवर आज पाकिस्तानने आपली माघार घेतली आहे आणि मी आपल्या देशातल्या तिन्ही वायुदळांना अभि अभिनंदन करेल त्यांचं आणि त्यांना शुभेच्छा पण देतो की त्यांनी खरंच खूप सुंदररित्या हे ऑपरेशन पार पाडलं. त्यांचं मनोबल वाढवण्याकरता आज आपण ही रॅलीचं नियोजन केलेलं आहे.
उमापती महादेव की, वैदिक सनातन हिंदू धर्म की.
भारत माता की, भारत माता की. जय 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 भवानी.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.
भारत माता की, भारत माता की. और ये TIRANGA YATRA में आए हुए मेरे सभी भाई बहनों, आपका सबका तहे दिल से मैं आभार मानता हूँ जो देश के लिए आज आप अपना कीमती वक्त निकाल के इस तिरंगा रैली में आए हुए. मैं सभी का तहे दिल से आभार मानता हूँ.
हमारे देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने जो उनको करारा जवाब दिया है, इससे जो भी अपनी सेना है उनका जो मनोबल बढ़ाने के लिए आज अपन यहाँ पे तिरंगा रैली यात्रा का नियोजन किया था और इस नियोजन में आप सभी जन उपस्थित रहे. मैं आप सभी जन का तहे दिल से आभार मानता हूँ.
हा पहलगामचा हल्ला हा आम्ही भारताचा हल्ला समजतो. सुप्रिया सुळेंनी काही ट्विट केला होता उमर अब्दुल्लाला, काही त्यांनी असं म्हटलं होतं ट्विटमध्ये.
Due to some firing incident, residents of my constituency got held up at Jammu and Kashmir. मी सर्वात पहिले त्यांचा निषेध करतो. हे छोटं मोठं फायरिंग इन्सिडंट नव्हतं, तर आमच्या पर्यटकांवरती हल्ला केला होता. हिंदू मुस्लिम वेगळे काढून मुस्लिम पुरुषांना गोळीबार केला होता आणि ते करत असताना त्यांच्या पत्नी असेल, धर्मपत्नी असेल, त्याची मुलगी असेल, त्याची बहीण असेल, त्यांच्या समोर त्यांना मारण्यात आलं होतं. आणि मारताना मुद्दामपणा किती होता, सांगितलं की जा जाके बोल मोदी को. त्यांना माहित नाही नरेंद्र मोदी म्हणजे कोण आहे, कारण दोन हजार सहा सालापासून ते दोन हजार तेरा पर्यंत या हिंदुस्थानामध्ये चौदा मोठे दहशतवादी हल्ले झाले होते. त्याच्यापैकी एक हल्ला आपल्याला माहिती आहे, जो ट्रेन मध्ये झाला होता बॉम्ब ब्लास्ट, आणि दुसरा हल्ला तर कसाब स्वतः येऊन इकडे हल्ले केले होते. शेकडो लोक मृत्युमुखी पावले होते. आणि त्यावेळी असलेल्या काँग्रेसच्या राजवटीने काय केलं होतं, तर फक्त चर्चा केली होती, निषेध केले होते. आणि सांगायला लाज वाटते, सुप्रिया सुळेंचे जे त्यावेळेचे गृहमंत्री होते आर आर आबा पाटील, त्यांनी पत्रकारांसमोर सांगितलं होतं, बडे बडे शहर में छोटी छोटी घटनाएं होती. आमच्या देशावरती झालेला हल्ला हा त्याला छोटी घटना वाटत असेल. आणि त्याच्यानंतर विलासराव देशमुख त्यांच्या एका दिग्दर्शकाला घेऊन ताजमहाल हॉटेलमध्ये गेले होते. ज्यावेळी चिता पण विजल्या नव्हत्या, ज्यांचे हुतात्मे झाले त्यांच्या चिता विजल्या नव्हत्या, त्यावेळी आमचे माननीय मुख्यमंत्री काँग्रेसचे इंदिरा गांधीचे, इंदिरा गांधीचा ढोल बजावले होते, त्या इंदिरा गांधीचा मुख्यमंत्री लाज वाटली पाहिजे. ताजमहालमध्ये राजगोपाल वर्माला घेऊन गेला कशाला? आतंकवादी हल्ल्यावरती पिक्चर काढण्याकरता. लाज वाटली पाहिजे. त्यावेळी ते हुतात्मे झाले त्यांच्या चिता पण विजल्या नव्हत्या. अशा प्रकारचे काँग्रेसची राजवट फक्त निषेध खाली ते पाठवत होती. दोन हजार चौदा मध्ये माननीय मुख्यमंत्री गुजरातचे ज्यावेळी पंतप्रधान झाले, त्यावेळी या पाकिस्तानला कळलं की भारत सरकार म्हणजे काय असतं. मित्रांनो, ज्यावेळी पहलगामवरती हल्ला झाला, पंतप्रधान मोदींनी एकही भाष्य केलं नाही, कारण ते ज्यावेळी कमी बोलतात त्यावेळी कळतं की जास्त ऍक्शन त्यांच्यावर होणार आहे. आणि त्यांनी सैन्य दलाची बैठक घेतली आणि सांगितलं की याला सगळे जबाब तुमच्या पद्धतीने द्या. या ऑपरेशनला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. अगर आप हमारा सिंदूर मिटाने मिटाने की कोशिश करेंगे तो हम आपको मिटा देंगे.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, दोन हजार चौदा ते आजपर्यंत ज्या ज्यावेळी आम्ही राफेलची खरेदी करण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्यावेळी आम्ही एस फोर हंड्रेड खरेदी करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी याला काँग्रेसने कडाडून विरोध केला. मला असं वाटतं काँग्रेसला वाटत असेल की पाकिस्तानचा हल्ला झाला तर माझ्या देशामधील जनता मेली पाहिजे, त्यांना काही घेणं देणं नाहीये. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा एक फक्त एक TIRANGA YATRA नव्हती, आपले डोळे उघडणारी यात्रा आहे आणि लोकांमध्ये जाऊन सांगणं आवश्यक आहे. आपण फक्त प्रत्युत्तराबद्दल आपण हे युद्ध लढलेलं आहे. त्यांनी आमच्या अठ्ठावीस लोकांना मारला, आम्ही त्यांचे नऊ जे दहशतवादी तळ होते ते हत्या केले आणि त्यातला एक तळ कुठला होता, या तळामध्ये हा कसाब येऊन इकडे आपल्या जे त्यांनी जे गोळीबार केला त्या कसाबला ट्रेनिंग मिळाला, असे एक तळ पण आम्ही खाली केला. कसाबला चिकन बिर्याणी खायला घालणारे काँग्रेस आणि आम्हाला सांगू नये. त्या अफजल गुरुची फाशी रद्द व्हावी म्हणून सुप्रीम कोर्टाचं कामकाज मध्यरात्री चालू करणारे काँग्रेसने आम्हाला देश प्रेम सांगू नये. आणि उद्धव ठाकरे सांगतो, तुमचं शिवसेना ते एकोणीशे पासष्ट साली जन्माला आली हो. एकोणीसशे बावन्न साली माझ्या भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी, इस देश में एक निशान चलेगा, दो निशान नहीं चलेगा, इस देश में एक निशान रहेगा, दो निशान नहीं रहेगा, असं सांगून सत्याग्रह करत जम्मूला गेले होते. तिकडे त्यांना तुरुंगात टाकलं होतं आणि तिकडे त्यांचं निधन झालं. काश्मीर हा आमचा अत्यंत कळीचा मुद्दा आहे आणि म्हणून आम्ही तीनशे सत्तर पण रद्द करून दाखवलं, राम मंदिर पण बांधून दाखवलं, ट्रिपल तलाक पण रद्द केला. अशा सकाळ सगळ्या प्रकारचे जे देशाकरता हिताच्या गोष्टी आहेत त्या आम्ही करतो. उद्धव ठाकरे सांगू नये भाजप राहणार नाही, काश्मीर राहील. अरे शिवसेना राहणार नाही म्हणजे कुठली उबाठाची उबाठा शिवसेना राहणार नाही, भाजप राहील. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, नरेंद्र मोदींची ही दोन हजार एकोणतीस पर्यंत टर्म पूर्ण होईपर्यंत पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर हा आपल्या भारतात एक भाग राहिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचप्रमाणे बलुचिस्तान पाकिस्तान पासून वेगळं राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्याकरता आपल्याला फक्त काही काळ वाट बघायची गरज आहे. ही गोष्ट होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि म्हणून परत एकदा आपल्या सैन्य बलावरती आपण विश्वास ठेवूया. बोला भारत माता की. हुतात्म्यांकरता दोन मिनिटं उभं राहूया आणि त्याच्यानंतर जनगण म्हणून आपण या आपला जो सिंदूर यात्रा म्हणजे TIRANGA YATRA जी आपण काढली त्याचा समारोप करूया. आपण एक ओम शांती.